नाही बघा, मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला मित्र पक्षाची आता सोयीपुरती गरज आहे. त्यांना जे काही संख्याबळ मिळालं त्यामुळे त्यांना मित्र पक्षाची गरज नाही. महाविकास आघाडीच्या संदर्भात आम्ही सत्तेत नाही आणि इंडिया आघाडी म्हणून उद्धवजी ठाकरे साहेब सेंट्रल दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये होते, महाविकास आघाडी म्हणून विधानसभेमध्ये होते. मला वाटतं की आजची स्थिती पाहून जर त्यांना स्वतंत्र लढायचं असेल तर तो त्या पक्षाचा निर्णय आहे. पण मुंबई महानगरपालिकेमध्ये युती व्हावी, आघाडी व्हावी असं आम्हाला वाटतं. जर त्यांना स्वतंत्र लढायचं असेल तर आम्ही सुद्धा ती तयारी करू आणि आम्ही सुद्धा स्वतंत्र लढण्यासाठी आमचं पाऊल सुद्धा पुढे पडेल. शेवट आघाडी करायची असेल तर एकत्र बसून चर्चा करून निर्णय होतो, परंतु त्यांची भूमिका आम्ही वृत्तपत्रामधून वाचतो आहोत, ऐकतो आहोत, त्यांच्या भूमिकेकडे आमचं लक्ष आहे. अनेक ठिकाणी आम्हालाही स्वतंत्र विचार त्यावेळेस करावा लागेल आणि जो तो पक्ष निवडणुकीसाठी आघाडी होईलच हा विचार करून लढणार नाही. मला तरी आत्ता वाटतं की उद्धव साहेब हा निर्णय घेताना स्वतंत्र लढण्याचा पुनर्विचार करतील आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही मुंबई कॉर्पोरेशनमध्ये निवडणुकीला सामोरं जाऊ.
ही फक्त मुंबई पुरतीच असणार आहे की इतर ठिकाणी त्या महानगरपालिका होणार?
असं आहे की प्रत्येक ठिकाणीच आघाडी होईल असं मानण्याचं काही कारण नाही. त्या त्या ठिकाणी असलेली परिस्थिती पाहून, कार्यकर्त्यांचं मत लक्षात घेऊन, पदाधिकारी नेत्यांचं स्थानिक मत लक्षात घेऊन तो तो निर्णय व्हावा असं सर्व आमच्या काँग्रेसच्या नेत्यांचं मत आहे.
विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांनी जे काही भाषण दिलं त्याचं एडिट कट करून जे ते समाज माध्यमावर जे काही व्हायरल केलं, त्या 12 अकाउंटवरती आहे.
सायबर पोलिसांनी गुन्हा नोंदवलाय. त्यामध्ये नागपूर काँग्रेस सेवा दल नावाचं एक अकाउंट देखील समोर.
नाही, त्यांनी ते फॉरवर्ड केलं, त्यांनी काही केलेली क्रिएट केलेली पोस्ट नाही. पण अशा पोस्ट कोणी एडिट करून करू नये. पण ते पेरण्याचं पाप कोणी केलं असेल तर ते भाजपनी केलं. आज तुम्हाला या खोट्या आणि एडिट केलेल्या गोष्टींचा जर त्रास होत असेल तर तो त्रास तुम्ही काँग्रेसला किती दिला आणि कशा पद्धतीने काँग्रेसला बदनाम केलं. पेरणी करणारे कोण, तर भाजपच होती. त्यावेळेस जर केलं नसतं तर आज ही परिस्थिती आली नसती.
हो, मनमोहन सिंह.